Okay sir.
मी डॉक्टर अनंत राऊत, सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचा कार्याध्यक्ष आहे. इथे राष्ट्रीय संविधान बचाव आंदोलनाच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव आणि देश बचाव अशा प्रकारची भूमिका घेऊन जे आंदोलन केलं जात आहे, या आंदोलनाला मी माझा पूर्ण पाठिंबा देतो. देशभरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून, काही वर्षांपासून E V M E V M मशीनच्या संदर्भामध्ये फार मोठ्या शंका व्यक्त केल्या जातात. समाज माध्यमावर E V M machine hack करता येते आणि हव्या त्या पद्धतीने ई व्ही एम मशीनमधली मतं इकडे तिकडे करता येऊ शकतात, अशा प्रकारचे प्रात्यक्षिक अनेकांनी दाखवलेले आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनचा दुरुपयोग वर्तमानातील सत्ताधारी लोक मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत, अशा प्रकारचं मत मोठ्या प्रमाणात समोर येत आहे. हे लक्षात घेऊन वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून ई व्ही एम बाजूला सारून मतपत्रिकांच्याद्वारे मतदान घेतलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये समोर येत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकाच्या काळामध्ये जे वातावरण होतं ते वातावरण कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल हे काही सांगता येत नाही अशा प्रकारचं होतं. परंतु प्रत्यक्षात निकाल समोर आले तेव्हा मात्र एकांगी पद्धतीनं सत्ताधारी गठबंधनला फार मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत मिळाल्याचं दिसलं आणि त्यानंतर ई व्ही एम मशीनच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शंका व्यक्त केली जाऊ लागली. बारकडवाडी या गावातल्या मंडळींनी आम्हाला हा निकालच मान्य नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन गावाच्या पातळीवरती अभिरूप मतदानाचा कार्यक्रम आयोजित केला आणि या अभिरूप मतदानाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या गावकऱ्यांनी आम्हाला ई व्ही एम मान्य नाही, मतपत्रिकेद्वारे मतदान घ्या अशा प्रकारची भूमिका घेतली. ह्या भूमिकेच्या संदर्भामध्ये शासनाला हस्तक्षेप करण्याची काही गरज नव्हती, पोलीस प्रशासनाला हस्तक्षेप करण्याची काही गरज नव्हती. ही मंडळी स्वतःचं मत मांडत होती, स्वतःचा हक्क बजावत होती आणि स्वतःचा हक्क आपल्याच गावामध्ये बजावणाऱ्या, अभिरूप मतदान घेणाऱ्या या मंडळींच्या वरती पोलीस कार्यवाही करून त्यांना तो कार्यक्रमच रद्द करायला लावणं किंवा मागे घ्यायला लावणं ही पोलीस यंत्रणेची, शासनाची दमनशाही आहे. आणि अशा प्रकारची दमनशाही मत मांडण्याच्या सं मांडना मांडण्यासाठी समोर येणाऱ्या लोकांच्या संदर्भामध्ये केली जात असेल तर ते लोकशाहीसाठी योग्य नाही. म्हणून ई व्ही एमला बाजूला सारून मतपत्रिकेद्वारे मतदान घेतलं पाहिजे अशा प्रकारची जी मागणी समोर येते आहे त्या मागणीला मी माझा पूर्ण पाठिंबा देतो.